नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री पदासाठी आग्रही एकनाथ शिंदे उद्या मोठा निर्णय घेणार. सूत्रांची माहिती काय सांगत आहेत हे आपल्या चॅनलवरती आपण आज बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी आग्रही असल्याची माहिती सूत्राने दिली आहे. एकनाथ शिंदे उद्या सकाळी महत्त्वाचा निर्णय घेणार असल्याची माहिती खालील सूत्राने दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदाबाबतचा सस्पेन्स अजून कायम वाढलेला आहे. एकनाथ शिंदे उद्या सकाळी महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्याची माहिती खालील सूत्राने दिली आहे. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी निश्चित झाल्याची माहिती आज सकाळपासून सूत्राकडून मिळत होती. तर दुसरीकडे संभ्रमाची अव्यवस्था असल्याने एकनाथ शिंदे उद्या सकाळी मोठा निर्णय घेणार असल्याची माहिती सूत्राने मिळत आहे. एकनाथ शिंदे उद्या सकाळी 9 ते 10:30 वाजता दरम्यान प्रसारमाध्यमासमोर येऊन आपला निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे. हा निर्णय नेमकी काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवसेनेत आज दिवसभर चर्चा होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सबंध महाराष्ट्र 24 तास फिरून जनतेचं काम केलं आहे. त्यांचा फायदा शिवसेनेला जितका झाला आहे तितकाच महायुतीला देखील झाला आहे. त्यापेक्षा जास्त फायदा भाजपाला झाला आहे. त्यामुळे शिवसेनेचे प्रत्येक आमदाराने आपल्या भावना मुख्यमंत्र्यांना कळवली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे उद्या महत्त्वाचा निर्णय घेणार आहेत. त्यानंतर ते उद्या दिल्लीला देखील जाणार असल्याची माहिती मिळत आहे. आपल्याकडे 1.5 वर्ष मुख्यमंत्रीपद असावं अशी एकनाथ शिंदे यांची मागणी आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपल्या नेतृत्वात व्हाव्यात अशी शिंदे यांची मागणी असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. त्यामुळे आता भाजप हायकमांड काय निर्णय घेते याकडे राज्याचं लक्ष असणार आहे. अमित शाह उद्या मुंबईत येणार आहेत, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महाराष्ट्राच्या राजकारणात पार्श्वभूमीवर पडद्यामागे प्रचंड घडामोडी घडत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज दिल्लीला गेले आहेत. त्यांची आज दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत चर्चा होणार आहे. यानंतर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अमित शाह हे उद्या मुंबईत येणार आहेत. अमित शाह निरीक्षक म्हणून उद्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला ठरवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अमित शाह यांच्या उपस्थितीत उद्या पत्रकार परिषद महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होणार याची घोषणा होणार याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.